विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात आम्ही होतो. त्यावेळी मंत्रिमंडळ बैठकीत काय बोलायचं हे सांगली जिल्ह्यातील आम्हा मंत्र्यांचं ठरायचं. एकदा असं सगळं ठरलं आणि मला बोलायला जरा वेळ लागला. शेजारच्या मंत्र्यांशी मी बोलत होतो. तेवढ्यात "ए जयंत, काही कळत नाही का?" असे मला ते म्हणाले. मीही लगेच "हो हो साहेब" म्हणालो. एवढ्या मोकळ्या मनाचा माणूस म्हणून पतंगराव कदम यांची ओळख होती. हा पतंगराव कदमांचा किस्सा सांगितलाय जयंत पाटील यांनी पतंगराव कदमांच्या जयंतीदिनी. हा किस्सा नेमका काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात आम्ही होतो. पाणी योजना चालू करायच्या होत्या तेव्हा पतंगराव आम्हाला सांगायचे, तू असं बोल, हे असं बोलतील. जयंत, तू अर्थमंत्री आहेस, तू लगेच हो म्हण. मुख्यमंत्री काही जास्त वेळ बोलणार नाहीत, तू जास्त वेळ लावू नकोस. असे मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी आमचं ठरायचं. एकदा असं सगळं ठरलं आणि मला बोलायला जरा वेळ लागला, कारण मी शेजारच्या मंत्र्यांशी बोलत होतो. तेवढ्यात "ए जयंत, कळत नाही का?" असं ते मला म्हणाले. मीही लगेच हो हो साहेब म्हणालो. इतक्या मोकळ्या मनाचे पतंगराव साहेब होते. जयंत पाटील म्हणाले की एकदा दुष्काळ पडला होता. ताकारी, टेंभू, म्हैसाळची कामं बंद पडली होती. अनुशेषाचा प्रश्न असल्यामुळं पैसे देता येत नव्हते. राज्यपालांकडे दोन चार वेळा चकरा मारल्या. तत्कालीन राज्यपाल महम्मद फजल हे सांगलीतील दुष्काळी भागाचा दौरा करायला तयार झाले. राज्यपाल, मी आणि पतंगराव कदम असे तिघेच हेलिकॉप्टरमध्ये होतो. तेवढ्यात राज्यपालांनी पायलटला थांबायला सांगितलं. आम्हाला म्हणाले, मी दौऱ्यावर येऊ शकत नाही. मी विचारलं, काय झालं सर? त्यानंतर राज्यपालांनी खिशातील चिठ्ठी काढून मला वाचायला दिली. विरोधी पक्षातील म्हणजे भाजपमधील एका नेत्यानं ती चिठ्ठी लिहिली होती. त्यांनी राज्यपालांना पत्र लिहिलं होतं आणि त्यात म्हटलं होतं की जयंत पाटील, पतंगराव कदम हे तुम्हाला दुष्काळी दौरा करायला नेत नाहीत, तर त्यांच्या योजनांना पैसा मिळवण्यासाठी तुम्हाला घेऊन जात आहेत. तुम्ही त्या दौऱ्यावर जाऊ नये, असं त्या पत्रात त्यांनी म्हटलं होतं, असा दावा जयंत पाटील यांनी त्यावेळी केला. तेवढ्यात कदम साहेब म्हणाले, हे बघ, ह्यांनी केलाच घोटाळा. मी राज्यपाल फजल यांना म्हटलं, सर, अभी हम हेलिकॉप्टर में बैठे हैं, 15-20 मिनट में पुणा में उतरेंगे, जेजुरी को जाना है. पण ते म्हणाले, ये विपक्ष का खत है, मैं नहीं आ सकता. तेवढ्यात पतंगराव कदम म्हणाले, देखो सर, जाना ही है, अभी ही जाना पडता है, चलो रे, दरवाजा बंद करो. असे म्हणून ते राज्यपालांना घेऊन आले. मी जरा नम्रपणे सांगण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र ते ऐकत नाहीत म्हटल्यावर त्यांनी म्हणजे पतंगराव कदमांनी आपला नेहमीचा खाक्या दाखवला. ही धडाडी कोणामध्येच नव्हती आणि ती दुसऱ्या कोणामध्ये येणे शक्यही नाही. त्यानंतर हे हेलिकॉप्टर जुन्नरमध्ये एका तळ्यात उतरलं. त्यावेळी जयंत पाटील राज्यपाल साहेबांना म्हणाले, "यहाँ पहिले तालाब था, लेकिन अब सूखा है. हमें आपका पैसा नहीं, आपकी नजर चाहिए." त्यानंतर राज्यपाल साहेबांनी ताकारी म्हैसाळचाही दौरा केला आणि त्यांनी संपूर्ण दुष्काळी परिस्थिती पाहिली आणि निधी द्यायचं ठरवलं आणि 1500 कोटी रुपयेचा निधी त्यावेळी त्यांनी ताकारी म्हैसाळ योजनेला दिला.